बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण एकोणतीसावे. कोसल या विराट महाजनपदाचे शरयू नदीमुळे उत्तर कोसल आणि दक्षिण कोसल असे दोन भाग झाले आहेत. कुशवती ही दक्षिण कोसल या प्रांताची राजधानी आहे, तर श्रावस्ती ही उत्तर कोसल देशाची. कोसल या महाजनपदाचा विस्तार पाहून राजा युवनाश्व याचा पुत्र श्रावस्त यानं कोसल देशाचे दोन भाग केले आणि श्रावस्ती ही नगरी वसवली. पाठीमागे नगाधिराज हिमालय असल्यामुळे उत्तर आर्यावर्तात नद्या खूप आणि त्यामुळेच अरण्यही खूप. एक नदी उतरून पुढे जावे तोवर दुसरी नदी पुढ्यात येते. प्राचीन अयोध्या नगरी शरयूकाठीच वसलेली आहे. रामाचा पुत्र कुश याच्यामुळे तिला कुशवती हे नाव प्राप्त झालं आहे. सध्या त्याचाच वंशज राजा बृहद्बल कोसल देशावर राज्य करतो आहे. आपल्या पूर्व दिग्विजयाच्या वेळी भीमानं त्याच्याशी बराच स्नेह संपादन केला आहे. त्यामुळे सध्या तरी तो पांडवांच्या पक्षातच आहे. तेव्हा शक्य असेल तर त्याच्याशी मैत्री जोडणं गरजेचं आहे. आपला पराक्रमी पुत्र क्षेमदर्शी याच्यासह बृहद्बल कर्णासमोर उभा राहिला. परंतु निकराचा लढा देऊनही कुरूंच्या विराट सेना सागरापुढे त्याचं सेनाबल टिकाव धरू शकलं नाही. फार रक्त न सांडता अयोध्या हस्तगत झाली. राजा बृहद्बल याला हस्तिनापूरच्या कुरूंचं प्रभुत्व स्वीकारला लावून आणि त्याच्याकडून आलेला कारभार घेऊन कर्ण शरयू नदी ओलांडून उत्तर कोसल देशात शिरला. राजा बृहद्बल यानं कुरूंचं प्रभुत्व मान्य केलं असल्यानं उत्तर कोसल देशाची राजधानी श्रावस्तीवर हल्ला करण्याची गरजच नव्हती. कर्णाचं लक्ष आता विदेह देशाची राजधानी मिथिला नगरीवर खिळलं.
विदेह देशावर सध्या राजा बहुलाश्व याचा पुत्र कृती याचं अधिपत्य आहे. गुप्तचरांनी आणलेल्या वार्तेनुसार तो कुरुसेनेच्या पासंगालाही पुरणार नव्हता. इरावती ओलांडून कर्ण मिथिला नगरीवर चालून गेला. अपेक्षित तेच घडलं. कर्णापुढे राजा कृती याचंही सामर्थ्य उणं पडलं. आता अधिक उसंत न घेता कर्ण सरळ हिमालयाकडे निघाला. मार्गशीर्ष महिन्याची थंडी अंग फोडत होती, तरीही हिमालयाचं रूप मनाला मोहवीत होतं. दूरवरून दिसणारी हिमशिखरे चांदीचा वर्ख लावल्याप्रमाणे मनोहर दिसत होती. हिमालयाच्या कुशीत वसला कुंतल देश पादाक्रांत करून कर्णानं गंडकी नदी ओलांडली. गंडकीच्या पूर्व किनाऱ्यावरील राजा विशाल याच्या वैशाली या नगरीसह त्यानं कपिल वस्तूचा पाडाव केला आणि करतोया नदी ओलांडून तो कामरूप देशाच्या सीमेवर येऊन उभा राहिला. नरकासुराचा पुत्र किरातांचा राजा भगदत्त हा पांडुराजाचा जवळचा मित्र. तेव्हा तो विरोध करील ही अटकळ कर्णाने बांधलीच होती. अपेक्षेप्रमाणे आपली विराट गजसेना सोबत घेऊन पितगौर वर्णाचा विशालकाय राजा भगदत्त कर्णाला सामोरा आला. गजसेनेला गजसेना भिडली. स्वतः भगदत्त आपल्या सुप्रतीक या प्रख्यात विशाल काय हत्तीवर स्वार होऊन धनुष्यबाणांच्या सहाय्याने युद्ध करत होता. कर्णानं ऐकलं ते खरंच होतं तर. भगदत्तानं कपाळावर कापडी पट्टी बांधलेली होती. वृद्धत्वामुळे त्याच्या कपाळावरील कातडी पापण्यावर आली होती आणि त्यामुळे पापण्या जड होऊन त्याला समोरचं सारच अस्पष्ट होऊन जाई. अंगराज, भगदत्ताच्या कपाळावरची पट्टी छेदून त्याला आंधळा कर. युद्धाच्या ऐन धुमाळीत कोणीतरी कर्णाला सांगत होतं. खरंच ती कापडी पट्टी छेदून भगदत्ताला आंधळं करणं कर्णाला सहज शक्य होतं आणि तसं झालं असतं तर ते घनघोर युद्ध त्याच क्षणी थांबलं असतं. परंतु कर्णाच्या मनाला तो विचार स्पर्शही करू शकत नव्हता. नाही, कर्ण अधर्म युद्ध करीत नाही, निर्धारानं कर्ण म्हणाला आणि पुन्हा त्याच एकाग्रतेने शरसंधान करू लागला. भगदत्ताचा पुत्र वज्रदत्त हाही पित्यासारखाच पराक्रमी होता. स्वतः कर्ण भगदत्ताशी लढत होता तेव्हा शत्रुंजय वज्रदत्ताला अडवण्यासाठी पुढे सरसावला. विषारी बाणांचा वापर करण्यात कुशल असल्या किरात योद्ध्यांना ती संधी मिळण्याच्या आत कार्यभार उरकणं आवश्यक होतं. कर्णानं आता भगदत्ताऐवजी त्याच्या सुप्रतीक हत्तीला लक्ष्य बनवलं. आत्तापर्यंत आपल्या अजस्त्र पायांखाली क्रूर सैन्य तुडवत पुढे पुढे येत असला तो विशाल काय गजराज जागोजाग बाण लागणारे पिसाळल्यासारखा झाला आणि उलट वळून आपलंच सैन्य पायाखाली तुडवत निघाला.
भगदत्ताला खाली उडी टाकण्याखेरीज दुसरा पर्याय उरला नाही. किरातांचा राजा भगदत्त शरीराप्रमाणेच मनानंही तेवढाच मोठा होता. कर्णाचा पराक्रम पाहून संतुष्ट झाल्या भगदत्तानं त्याला प्रेमालिंगन दिलं. कर्णानं भगदत्तासह प्रागज्योतिषपुरात प्रवेश केला. कामरूप देशातील उत्तम हस्तिदंत आणि विपुल रत्नमानक भेट देऊन भगदत्तानं कर्णाचा सन्मान केला. राजा भगदत्ताचा आतिथ्य स्वीकारून प्रागज्योतिषपुराबाहेर पडताना वंग देशाचं आव्हान कर्णासमोर उभं होतं. आता पुन्हा एकदा करतोया नदी ओलांडावी लागणार होती. पण ताम्रलिप्तीजवळ तो प्रयत्न केला तर पैलतीर गाठणं कठीण झालं असतं, कारण वंग देशाचे योद्धे नावांनी युद्ध पुकारण्यात कुशल आहेत हे कर्णाला चांगलं माहीत होतं. तेव्हा वाटेत असलं त्रिपूर हे लहानसं राज्य जिंकून घेतल्यानंतर जिथून कामरूप देशात प्रवेश केला तिथूनच करतोया नदी ओलांडून कर्ण वंग देशाची राजधानी ताम्रलिप्तीवर चालून गेला. तेथील राजा समुद्रसेनाला पराभूत करून तो त्याच पावली कलिंग देशाकडे वळला. कलिंग देशाची राजधानी राजपुरावर चालून जाण्याची गरजच पडली नाही. दुर्योधनाचा सखा कर्ण दिग्विजयी मोहिमेवर निघाला असून तो आपल्या राज्याच्या सीमेपर्यंत, अगदी महानदीच्या पैलतीरापर्यंत येऊन पोचला आहे हे वृत्त कळताच स्वतः महाराज चित्रांगद आणि युवराज श्रुतायू मौल्यवान रत्नांची आणि मोत्यांच्या माळांची भेट घेऊन त्याच्या भेटीला आले. कर्णाला राजपुरातील आतिथ्याचा स्वीकार करावाच लागला. या निमित्ताने वृषालीचे माता पिता आणि बंधू भगिनींचीही भेट झाली. कलिंग देश सोडून मगध देशाकडे वळण्यापूर्वी कर्णानं महाबलवान म्हणून प्रख्यात असला पुंड्रवर्धन नगरीचा राजा पौंड्रक याला कौरवांचं स्वामित्व स्वीकारायला भाग पाडलं. कृष्णाचा वैरी असलेल्या राजा पौंड्रकानं कर्णाला फार विरोध केलाच नाही. कदाचित कृष्ण हा पांडवांचा सखा, तेव्हा दुर्योधनाला विरोध न करणं हेच उत्तम असा विचार त्यानं केला असावा. परंतु मगध देशाचा राजा जरासंधाचा पुत्र सहदेव हा मात्र प्राणपणानं झुंज देणार यात शंकाच नव्हती. जरासंधाला ठार करण्यापूर्वी कृष्णानंच त्याला भीम आणि अर्जुन यांच्या साक्षीनं राज्याभिषेक केला होता. त्यामुळे तोही सध्या युधिष्ठिराचा हितचिंतक होऊन बसला आहे. तसं पाहता पांचाल देशातले सोमक आणि सृंजय काय किंवा गिरिव्रज नगरीचे मगध काय, त्यांचे पूर्वज एकच आहेत. कुरूंचा राजा वसू याच्या बृहद्रथ, प्रत्याग्रह, कुसुंब, ललित्य आणि मरुत या पाच पुत्रांनीच स्वपराक्रमाच्या बळावर मगध, चेदी, कौशंबी, कुरुष आणि मत्स्य ही राज्य निर्मिती केली.
परंतु तेच आता एकमेकांचे पक्के वैरी होऊन बसले आहेत. शोण नदीकाठी वसलेल्या गिरिव्रजनगरीला सुवर्णगिरी, शुभचैतक, विपुलगिरी आणि वराहगिरी या पर्वतरांगांचं नैसर्गिक कोंदण लाभलं आहे. राहिलंच तर मगधाची अंगदेशाकडील उत्तर बाजू गंगा नदीमुळे सुरक्षित आहे. शेजारीच गिधाडाच्या चोचीसारखे सुळके असलेला दुर्लंघ्य असा गृध्रकूट पर्वत आहे. मगधांचं चतुरंग दलही तेवढंच बलिष्ठ आहे, पण अंगराज कर्णाचा आत्मविश्वासही तेवढाच दुर्दम्य आहे. महेंद्र पर्वताला वळसा घालून कर्ण मगध देशाकडे निघाला. गिरिव्रज नगरीच्या पश्चिमेला असलेला सुवर्णगिरी पर्वत ओलांडून त्यानं सहदेवावर चढाई केली. राजा सहदेव त्याचा पुत्र मेघसंधी याच्यासह कर्णाला तोंड द्यायला उभा ठाकला. परंतु सात दिवसांची अथक झुंज दिल्यानंतर त्यालाही अंगराजाचं प्रभुत्व स्वीकारावंच लागलं. सहदेवाला जरासंधाची आणि कर्णराजाची मैत्री आठवली. सामोपचाराची बोलणी झाल्यानंतर विपुल धनसंपत्तीची भेट देऊन सहदेवानं कर्णराजाला निरोप दिला. इथून पुढचं आक्रमण व्हायचं होतं ते दाशार्ण देशाची राजधानी विदिश्वेर. द्रुपदांचा व्याही राजा हिरण्यवर्मा कर्णाचं प्रभुत्व स्वीकारण्याची शक्यता नव्हतीच, परंतु विदिशेकडे वळण्यापूर्वी अंगदेशात चंपानगरला जाऊन यायला पाहिजेच होतं. आपल्या मालिनी नगरीला भेट दिल्यानंतर कर्णानं चंपानगरीकडे प्रस्थान ठेवलं. अंगदेश जवळ आल्यावर सेनेच्या मार्गक्रमणाचा वेग थोडा मंदावला. इथं पुन्हा एकदा सर्व सेनेसह गंगा नदी ओलांडावी लागली. परंतु आपल्या प्रिय चंपानगरीला भेट द्यायची तर तो खटाटोप करणं आवश्यक होतं. आपल्या चंपानगरीत दोन दिवसांची विश्रांती घेऊनच कर्ण पुढे पाऊल टाकणार होता. संपूर्ण चंपानगरी कर्णराजाचं स्वागत करण्यासाठी लोटली होती. आज अंगदेशाचा राजा दिग्विजयी वीर म्हणून चंपानगरीत आला होता. कुरु युवराजानं दिलेलं चार अक्षौहिणी सेनाबल त्याच्या पाठीशी होतं. असा महारथी वीर आपल्या देशाला राजा म्हणून लाभला हे आपलं भाग्यच म्हणायला हवं. आपल्या राजाच्या दिग्विजयी सेनेसाठी पौरजनांनी भरपूर मद्य आणि मांसाहाराची व्यवस्था करून ठेवली होती. सारखी वाटचाल आणि युद्ध करून थकलेली विराट सेना गंगेकाठी उभारण्यात आलेल्या विशाल शिबिरांमधून विसावली. गंगेच्या गार पाण्यात मनसोक्त आंघोळ करताना सैनिकांचा शीनभाग पार निघून गेला. उल्लसित मनानं कडाडलेल्या भुका पोटात घेऊन ते सुग्रास अन्नावर तुटून पडले. गाडे भरभरून धनसंपत्ती हस्तिनापूरला पाठवली जात होती. दिवसा दोन दिवसा आड दुर्योधनाचे विश्वासू गुप्तचर कर्णाला भेटून जात होते. कर्ण मनोमन आपल्या मोहिमेचा आढावा घेत होता. हस्तिनापूरहून निघताना ठरल्याप्रमाणे त्याने काही मित्र मिळवले होते. काहींची मनं वळवण्याचा प्रयत्न केला होता, तर काहींना शस्त्रबळावर कुरूंचं प्रभुत्व मान्य करायला भाग पाडलं होतं.
चंपानगरीत चार दिवसांची विश्रांती घेतल्यानंतर वाटेत असलं काशीराज्य पादाक्रांत करून कर्ण विदेशीवर कोसळला. हिरण्यवर्मा युद्धासाठी उभा राहील ही अपेक्षा होतीच, परंतु शेवटी त्याला शरणागती पत्करावी लागली. किकाट, करुष, उत्कल, औड्र, वत्स ही छोटी छोटी गणराज्येही सहज शरण आली. वत्स देशाची राजधानी कौशांबी सोडल्यानंतर कर्णानं विदर्भ देशावर आक्रमण घोषित केलं. पयोष्णीच्या तीरावरील कुंडिनपूरपर्यंतचा प्रवास हा तसं पाहता बराच मोठा असूनही एका पाठोपाठ मिळत गेलेल्या विजयामुळे उल्लसित झालेल्या सैनिकांनी तो अल्पावधीतच पूर्ण केला. विंध्य पर्वताला वळसा घालून कर्णाचं सैन्य कुंडिनपुराकडे सरकू लागताच गुप्तचराने आणलेल्या वार्तेप्रमाणे भोजकोट नगरीचा राजा रुक्मी कर्णावर चालून आला. राजा भीमकावर हल्ला करण्यापूर्वी रुक्मी ही आगळीक करील ही अटकळ कर्णाला होतीच. कुंडिनपूरवरील आक्रमण हे रुक्मीनं आपल्यावरील आक्रमण मानावं या चुकीचं काहीच नव्हतं. रुक्मिणी हरण प्रसंगी रुक्मिणीला परत आणल्याशिवाय कुंडिनपुरात प्रवेश करणार नाही अशी प्रतिज्ञा करून बाहेर पडला रुक्मी रुक्मिणीला परत आणू शकला नाही. कृष्णाच्या हातून पराभूत होऊन अत्यंत अपमानास्पद परिस्थितीत त्याला परतावं लागलं होतं. परंतु प्रतिज्ञा केल्याप्रमाणे त्यानं त्यानंतर कुंडिनपुरात प्रवेश केला नाही. पयोष्णीच्या अलीकडे ही भोजकोट नगरी वसवून तो तिथंच वास्तव्य करून राहिला आहे. दोन्ही सेना समोरासमोर येताच तुंबळ युद्ध सुरू झालं. रथाला रथ, हत्तीला हत्ती भिडले. दोन्ही बाजूंचे शतावधी सैनिक रणभूमीवर कोसळू लागले. बाणांचा खच पडला. हत्ती घोड्यांच्या प्रेतांनी रणभूमी झाकून गेली. परंतु रुक्मी मागे हटला नाही. रुक्मीला आपल्या बाहुबळाचा फार अभिमान आहे. जरासंधाला जीवदान देणाऱ्या कर्णाला धूळ चारण्याची आयती संधी चालून आलेली पाहून त्याचे बाहू पुरपुरत होतेच. कर्णाला त्यानं सरळ द्वंद्व युद्धाचं आव्हान दिलं. आणखी सैन्याचा विनाश नको म्हणून कर्णानंही ते आव्हान तात्काळ स्वीकारलं. दोन्ही तुल्यबळ योद्धे उपाशी लांडग्यासारखे एकमेकावर तुटून पडले. जवळ असले सर्व बाण व इतर सर्व शस्त्रास्त्रे संपली तरीही युद्ध थांबलं नाही. आता रथावरून खाली उतरून त्यांनी एकमेकाविरुद्ध दंड थोपटले. भीषण द्वंद्व सुरू झालं. महाबलवान तुल्यबळ रुक्मी एवढ्या समर्थपणे कर्णाशी झुंज देऊ लागला, परंतु शेवटी कर्णाच्या बाहुकंटक डावापुढे त्याचं सामर्थ्य उणं पडलं. रुक्मीला पराभव स्वीकारावा लागला. भोजकोट पडलं. कुंडिनपूर नगरीचा राजा भीमक आणि रुक्मी यांनी कर्णाला विपुल धनसंपत्तीसह सामोपचारानं निरोप दिला.
विदर्भ सोडताना कर्ण आर्यावर्त आणि दक्षिणापथ यांच्या सीमेवर उभा होता. इथून पुढे पश्चिम समुद्राकडे गेले तर वाटेत मल्ल, अश्मक, दंडक, कुंतल, राष्ट्रिक, आभीर, मरहट्ट इत्यादी अनेक जनपदे आहेत. पश्चिम समुद्र तटावर परांत आणि त्याच्याही पुढे थेट दक्षिण समुद्रापर्यंत अपरांत देश पसरला आहे. आचार्य परशुराम यांनी म्हणे अनेक वर्षे पश्चिम समुद्रालगत असल्या परांत देशात निवास केला होता आणि तिथूनच ते पुढे महेंद्र पर्वतावर गेले होते. तिथं असलेली मंदारपट्टण, शूर्पारक, भरुकच्छ इत्यादी गावे समुद्र व्यापारासाठी आणि सागर संपत्तीसाठी प्रसिद्ध आहेत. आनर्त देशात कृष्णानं आपलं राज्य स्थापन केल्यापासून त्यांनाही द्वारके इतकंच महत्त्व प्राप्त झालं आहे. परंतु त्यांच्यावर हल्ला करायची काहीच आवश्यकता नाही. थेट दक्षिणेला चेर, चोल, पांड्य इत्यादी द्रविड गणराज्य आहेत. अति दक्षिणेकडे मूषक या नावाचा कृष्णवर्णीय लोकांचा देश आहे. आर्यावर्तातील राज्यांशी आणि हस्तिनापूरशी त्यांचा क्वचितच संबंध येतो. एरवी मार्गात असली घनदाट अरण्य तुडवत इतक्या दूर जाऊन त्यांच्यावर चढाई करायची तशी काहीच गरज नाही. विंध्य आणि निषाद पर्वतरांगांमधून मार्ग काढत कर्ण पुढे निघाला. वाटेत असल्या तुंडीक्रेर, निषाद आदी गणराज्यावर प्रभुत्व प्रस्थापित करून कर्णानं सुकुमार आणि सुमित्र या बंधुद्वयांच्या पुलिंद नगरीवर हल्ला चढवला. आपल्या दिग्विजयी मोहिमेत भीमानं त्या दोघांचा पराभव केला होता. त्यामुळे पुलिंद नगरी सोडण्यापूर्वी शक्य झालं तर त्या दोघा भावांचा स्नेह संपादन करणं आवश्यक होतं. ठरल्याप्रमाणे आपलं इप्सित साध्य करून कर्ण पुढे निघाला. आपल्या दिग्विजयी मोहिमेच्या वेळी पांडवांनी अनेक राज्यांचं उडवून घेतलेलं शत्रुत्व कर्णाच्या पथ्यावरच पडलं. त्या दोघा बंधूंचा आणि निषाद प्रदेशातील निषादांचा राजा युवनाश्व याचा पराभव करून तो दक्षिण मालव प्रांतातील अनुप देशात शिरला. नर्मदेच्या विस्तीर्ण पात्राकाठी वसल्या महिष्मती नगरीचा शूर आणि स्वाभिमानी राजा नील यानं सूतपुत्र कर्णाला मुकाट्यानं सीमेवरून निघून जायला सांगितलं. परंतु कर्ण तसा जाणार नव्हताच. तेव्हा त्याला धडा शिकवण्यासाठी राजा नील सर्व शक्तीनिशी उभा राहिला. परंतु कर्णानं त्यालाही पराभव मान्य करायला भाग पाडला. त्यानंतर त्याच्याशी मैत्री संपादन करून कर्णानं वेत्रवती नदी ओलांडली आणि चेदी देशाची राजधानी शुक्तिमतीवर हल्ला चढवला. चेदी देशाचा राजा धृष्टकेतू हाही सध्या पांडवांचा हितचिंतक होऊन बसला आहे. शिशुपालाचा शिरच्छेद केल्यानंतर कृष्णानंच त्याला चेदी देशाचा राज्याभिषेक केला होता. त्यानंतर त्याची बहीण करेनुमती हिच्याशी नकुलाचा विवाह झाल्यापासून तो पांडवांचा सोयरा झाला आहे. तेव्हा त्याला पराभूत केल्याशिवाय पुढे जाणं अशक्यच होतं. धृष्टकेतूचा पराभव केल्यानंतर कर्ण जवळपास मथुरेजवळ येऊन पोचला.
चर्मण्वती, अश्व या नद्या ओलांडून त्याने सात्वत, मार्तिकावत हे देश पादाक्रांत केले आणि कुंतीचा पिता भोजपूर नगरीचा राजा कुंती भोज आणि त्याचा पराक्रमी पुत्र पुरुजित यांच्यावर हल्ला चढवला. वृद्ध राजा कुंती भोज आपला भाऊ अंशुमान आणि पुरुजित यांच्यासह युद्धाला उभा राहिला खरा, परंतु कर्णाला पराभूत करणं त्याला शक्य झालं नाही. मथुरेवर चढाई करायची आवश्यकताच पडली नाही, इतकं ते राज्य सध्या दुर्बल झालेलं आहे. कंसाच्या हत्येनंतर जरासंधाच्या सततच्या हल्ल्यांना कंटाळून कृष्णानं मथुरा सोडली. तेव्हापासून कंसाचा वृद्ध पिता उग्रसेन मथुरेचं राज्य सांभाळतो आहे. उग्रसेनावर चालून जाणं म्हणजे अप्रत्यक्षपणे कृष्णाचा अनादर करणं ठरणार होतं. तेव्हा ते करण्याऐवजी भोजराजाकडून आलेला कारभार स्वीकारून कर्ण मत्स्य देशाची राजधानी विराट नगरीवर चालून गेला. मत्स्य देशापलीकडे असलेल्या राजा सुशर्माच्या त्रिगर्त देशावर आक्रमण करण्याची, सुशर्मा दुर्योधनाचा म्हणजे कर्णाचा मित्रच आहे. राजा विराटाचा मेहुणा किचक आपल्या बंधूसह कर्णाला प्रतिकार करण्यासाठी उभा राहिला. राजा विराट हाही आपले महारथी बंधू शतानिक, मदिराक्ष आणि पराक्रमी पुत्र श्वेत, शंख आणि उत्तर यांच्यासह त्याच्या मदतीला धावून आला. घनघोर शरयुद्धानंतर किचकानं कर्णाला मल्लयुद्धात आव्हान दिलं, परंतु त्यातही किचकाला धूळ चारून कर्णानं अवंतीवर चाल केली. कर्ण नावाचा झंझावात संपूर्ण आर्यवर्तभर घोंगावत होता. स्वतःला क्षत्रिय म्हणून घेणाऱ्या कित्येक अहंमन्य राजांना एका सूतपुत्रापुढे वाकावं लागत होतं, त्याचं प्रभुत्व स्वीकारावं लागत होतं. अवंती या गणराज्यावर विंद आणि अनुविंद या दोघा भावांची सत्ता आहे. पांडवांच्या दक्षिण दिग्विजयाच्या वेळी सहदेवानं त्या दोघांना पराभूत केलं होतं. त्यांच्या मनातला तो सल लक्षात ठेवून कर्णानं त्यांच्याशी मैत्री जोडायचं ठरवलं. विंद आणि अनुविंद जीवावर उदार होऊन कर्णाला सामोरे आले, परंतु दोघेही एकापाठोपाठ घायाळ होऊन पराभूत झाले. त्या दोघा भावांची मैत्री संपादन करून कर्ण पुढे निघाला. मालव गणातील भद्र, अग्रेय इत्यादी छोटी छोटी गणराज्य सहज पादाक्रांत करून आणि ठरल्याप्रमाणे कृष्णाचा अनर्थ देश टाळून कर्ण सिंधू सौवीर देशांकडे निघाला. सिंधू नदीपलीकडे असल्या त्या देशावर चालून जायचं तर आधी विस्तीर्ण वाळवंट तुडवायचं आव्हान स्वीकारावं लागतं. त्यातही एवढ्या प्रचंड सैन्यासह ते आव्हान स्वीकारायचं म्हणजे मोठंच धाडस. कित्येक योजना चालून गेलं तरी पाणीसुद्धा मिळत नाही. वाळवंटातल्या कडाक्याच्या थंडीला आणि वादळाला तोंड द्यावं लागतं ते वेगळंच. परंतु कर्णाचा आत्मविश्वास आता पुरता दुणावला आहे. आज तो अशी कित्येक वाळवंटेच काय, पण उभा हिमालय सुद्धा सहज ओलांडून जाईल. तिकडे शतावधी योजना चालून आलेल्या कर्णाचं आणि त्याच्यासोबत असल्या दुर्योधनाच्या सेनेचं स्वागत करण्यासाठी सिंधू देशाचा राजा जयद्रथ कधीपासून सिद्ध आहे.
प्रदीर्घ प्रवास करून थकलेली विराट सेना पुन्हा एकदा सिंधू नदीच्या विस्तीर्ण तटावर विसावली. सिंधू राजाचं आतिथ्य स्वीकारताना मद्र देशावर कसं चालून जायचं याचा विचार कर्ण करीत होता. मद्र देशाचा राजा शल्य याला पराभूत केल्याशिवाय ही दिग्विजयी मोहीम पूर्ण होणार नव्हतीच. पंचनद देशात इरावती आणि चंद्रभागा या दोन नद्यांच्या मध्ये शल्याचा मद्र देश आहे. शल्याच्या बलाढ्य राजधानीवर शाकालपट्टणवर हल्ला करायचा तर सरस्वती, शतद्रु, इरावती अशा अनेक नद्या आणि बाल्हिक, शिबी, शाल्व, त्रिगर्त, यौधेय, वातधान, पौरव, अभिसार, अंबष्ट अशी कितीतरी राज्ये आणि जनपदे पायाखाली तुडवावी लागणार आहेत. मद्र देशाच्या पलीकडे केकेय देश आहे, जिथं राज्य करणारे केकेय बंधू बऱ्याच दिवसांपासून आपसात भांडत आहेत. विशोकासह पाच केकेय राजपुत्र आता युधिष्ठिराला जाऊन मिळाले आहेत, परंतु धृष्टकेतू आणि त्याला पाठबळ देणारे त्याचे इतर पाच भाऊ दुर्योधनाचे हितचिंतक आहेत. एकदा शल्याचा पराभव झाला तर त्याच्या भोवतालच्या शक, वृक, शशक, यवन, वैयामक, कांबोज, उलुक, बर्बर, उत्तरकुरु, पारसिक, उरग, आहुक, दरद, पल्लव, शारद, तुषार, खस, शूद्रक इत्यादी अनेक लहान लहान जमातीवरही सहजच विजय मिळवता येईल. तसंच पुढे शारदा देशाला वळसा घालून हिमालय प्रदेशातील तांगन, परातांगन, हून, कुलिंद, उशीनर इत्यादी जनपदे पादाक्रांत करून सहजच कुरुक्षेत्र प्रदेशात शिरता येईल. एकदा कुरुक्षेत्रात पोचलो म्हणजे सरस्वती आणि दृष्टवती ओलांडले की हस्तिनापूर दृष्टीपथात येतं. विचारपूर्वक डावपेच आखून कर्णानं मद्र देशावर आक्रमण घोषित केलं. वाटेत आलेला बाल्हिक देशाचा राजा सोमदत्त आणि त्याची मुलं भुरी भुरीश्रवा हे सारे दुर्योधनाचे हितचिंतकच आहेत. तसं पाहिलं तर बाल्हिक हे कुरूच आहेत. दुर्योधनाचा पूर्वज राजा प्रतीक याचा मुलगा बाल्हिक यानंच हे राज्य संपादन केलं आहे. तेव्हापासून बाल्हिकांशी असलेले कुरूंचे स्नेहसंबंध आजही टिकून आहेत. राजा सोमदत्ताचा आशीर्वाद आणि भुरी भुरीश्रवा या दोघा भावांची स्नेहभेट घेऊन कर्ण पुढे निघाला. मार्गात शाल्व, शिबी या देशांकडून आलेला करभार स्वीकारून आणि त्रिगर्त देशाची सीमा ओलांडून तो शतुद्रू नदीपर्यंत पोचला. शतद्रूच्या दोन्ही काठावर राज्य करणारी यौधेय आणि वातधान ही लहान जनपदे त्याला विरोध करू शकली नाहीत. यौधेय आणि वातधान या मुळात आयुधजीवी क्षत्रिय जमाती आहेत, परंतु कौरव सेनेच्या विराट सामर्थ्यापुढे त्यांचं बळ अधिकच अगदीच नगण्य ठरलं.
इरावतीच्या दक्षिण काठावर राहणाऱ्या अंबष्ट जमातीचा राजा श्रुतायू हा मात्र कर्णाशी प्राणपणानं लढला. परंतु त्याच्यासह आणखीही काही जमातींच्या लोकांची सख्य संपादन करून कर्णानं आपल्या प्रचंड सेनेसह इरावती नदी ओलांडली. आता तो उत्तरला चंद्रभागेपर्यंत पसरल्या मद्रदेशाच्या सीमेवर उभा होता. नकुल सहदेव यांचा मामा शल्य याला आपल्या क्षत्रियत्वाचा फार अभिमान आहे. एका सूतपुत्रापुढे तो नमणार नाही, तेव्हा युद्ध अटळ आहे. अपेक्षेप्रमाणे कर्णासारख्या एका सारथ्याच्या पोरानं आपल्याला आव्हान द्यावं हे त्याला रुचलं नाहीच. कर्णानं पाठवल्या दूताशी साधा सौजन्यानं बोलायचा उपचारही त्यानं पाळला नाही. एका मंत्र्यानंच त्याच्या राजाचा निरोप दूताला सांगितला, म्हणे तुझ्यापेक्षा जन्माने श्रेष्ठ असल्या क्षत्रियांना आव्हान देण्याचं औद्धत्य करू नकोस. मरायची इच्छा नसेल तर आलास तसाच चालता हो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.